आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मुलांचा लंच बॉक्स. मी जेव्हा जेव्हा शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मुलांचा लंच बॉक्स दाखवला त्यावेळेस खूप साऱ्या कमेंट आल्या की लंच बॉक्सच्या रेसिपी पण शेअर करा. तर चला मी तुमच्याबरोबर दाखवते लंच बॉक्स. सकाळी सकाळी तर पॉसिबल होत नाही, पण मी प्रयत्न केलेला आहे. तर पहिल्यांदा इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी केळी घातली आणि त्याच्यामध्ये मी साखर घातली. साखर ही अर्धा कपापेक्षा कमी आहे, म्हणजे वन थर्ड कप साखर घेऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर अर्धा कप दूध घालायचं आणि छान असं फिरवून घ्यायचं याला. तर मी बनवत आहे पॅनकेक्स. आता खूप लोक म्हणतील की पॅनकेक्स अनहेल्दी आहेत, पण याच्यामध्ये मी घातलेली आहे केळी. त्याचबरोबर हे पॅनकेक्स आपण गव्हाचे बनवणार आहोत. तर हे बघा, हे मिक्सचर छान आपलं तयार झालं आहे. साखर पण त्याच्यामध्ये बारीक झालेली आहे. नंतर एका बाउलमध्ये आपल्याला घ्यायचं एक कप मैदा, त्याचबरोबर अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचापेक्षा कमी असा बेकिंग सोडा. नंतर याच्यामध्ये मी दोन चमचे कोको पावडर घातली आहे. चॉकलेटही तुम्ही मेल्ट करून घालू शकता याच्यामध्ये. तर छान आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. झटपट बनतं आणि अशा गोष्टी मुलांना खूप आवडतात. आणि ह्यात अनहेल्दीसारखं मला वाटतं की काहीच नाही आहे, कारण आपण गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आहे, पण तेवढं कधीतरी चालतं, कारण अशा गोष्टी आपण दररोज काही देत नाही. आता जे केळीचं आणि दुधाचं मिश्रण आपण बनवलं होतं ते त्याच्यामध्ये घालायचं आणि छान मिक्स करायचं. हे एकदम सोपी प्रोसेस आहे. सगळ्या गोष्टी तुम्ही मिक्सरमध्ये डायरेक्ट घातल्या तरीही चालतील, पण असं व्यवस्थित छान असं मिक्स होत नाही म्हणून मी बाउलमध्ये घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये मी घातलेलं आहे दोन चमचे तूप. तूप जास्तही घालू शकता, यात असं परफेक्ट मेजरमेंट तुपाचं काही नाही आहे. आणि नंतर मी अजून अर्धा कप दूध घातलं आहे. तर दूध हे आपल्याला म्हणजे आपलं बॅटर किती थिक आहे त्याच्यावरती एक्स्ट्रा घातलं तरी चालेल. तर हे बॅटर आपलं छान असं म्हणजे मिक्स करून झालेलं आहे आणि छान बनलेलं आहे. आता लगेच पॅनकेक्स बनवायला घेऊयात. तर गॅसवरती मी मीडियम आचेवरती इथं तवा ठेवला होता गरम करायला. तर हे पॅनकेक्स याच्यावरती अशा प्रकारे घालून घ्यायचे. तुम्ही वाटलं तर याला ना थोडंसं बटर किंवा तूप लावू शकता. मला वाटलं की काही गरज नाही आहे, कारण हे नॉनस्टिकचा पॅन आहे, मग मी ॲड केलेलं नाही. पण जर तुम्हाला करायचं असेल तर नक्की करू शकता. बटर घातलं तर अजून छान क्रिस्पी पॅनकेक्स बनतात, त्याचबरोबर टेस्ट पण वाढते. आता हे पॅनकेक्स अशा प्रकारे एका चमच्याने किंवा मोठे मोठे पॅनकेक्स पण बनवू शकता, पण मुलांना अशा छोट्या छोट्या गोष्टी खूप आवडतात. थोडेसे असे बबल्स आले आणि थोडंसं ड्राय झालं की याला पलटून घ्यायचं. बघा, एकदम सोपी पद्धत आहे आणि मुलं तर हा टिफिन बनवताना मागं पुढंच असतात. माझ्या मुलांचं तर दररोज असतं की आज काय देणार आहे मम्मी टिफिनला. मी त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी असं स्पेशल फील करण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी पण छान क्यूट क्यूट असा द्यायचा प्रयत्न करते आणि ते आवडीने खातात. आणि दररोज आल्यानंतर पण हाच प्रश्न असतो की उद्या काय देणार टिफिनना. तर मस्त असे पॅनकेक्स तयार झालेत. मी डोशाचं बॅटर बनवून ठेवलं होतं काल, तर नुसत्या काय पॅनकेक्सनी काय पोट भरणार नाही, मग म्हटलं होतं की डोसा बनवावा. पण माझा मुलगा आला आणि तो म्हणाला की नको, त्याचेही छोटे छोटे पॅनकेक्स बनव. तर मग मी काय केलं, डोशाचं पीठ आहे ते सेम तशाच प्रमाणे टाकलं, पण ते जरा थोडंसं पातळ असल्यामुळे त्याचा काय आकार व्यवस्थित येत नव्हता, पण ठीक आहे, ट्राय ट्राय करणं आपलं काम आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी मुलांना नक्की आवडतात. कधी कधी मी असे जे पॅनकेक्स असतात त्यांना कान वगैरे बनवून, चॉकलेट चिप्स आहेत त्यांचं तोंड वगैरे काढून असं शेपमध्ये देत असते. तर हे डोशाचं बॅटर थोडंसं इथं ड्राय झालं आहे आणि म्हणजे मला चॉपिंग करेपर्यंत ते छान असं ड्राय झालं, पण ठीक आहे. कांदा टोमॅटो तर आपण असा पण कच्चा खातो, तर मी याच्यावरती कांदा टोमॅटो वाटलंच तर तुम्ही सिमला मिरची परत कॉर्न टाकू शकता. तुम्हाला जे काय पाहिजे, जे मुलं खात नाहीत ते नक्की टाका, कारण अशा छोट्या छोट्या गोष्टी दिल्या ना करून की मुलं मनाने खातात, म्हणजे त्यांना सांगायची गरज नाही पडत की हे हे चांगलं आहे, हे खा, असं तसं. अशा गोष्टी दिल्या की मनाने खातात. आणि जे खात नाहीत ना मी ते टिफिनला नक्की देते, कारण मग ते तिथं शंभर टक्के खाणार. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घातली आहे, तेल, बटर किंवा तूप काहीही घालायचं याच्यामध्ये, कारण मी तव्याला काहीच लावलं नाही, पहिल्या पॅनकेक्सच्या वेळेस पण काही लावलेलं नाही आहे आणि आत्ता पण नाही, म्हणून थोडंसं तेल टाकते मी. तर याच्यावरती आता काय करायचं, दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायचं, कारण आपला हा जो डोशाचं बॅटर आहे ते पहिल्यांदा तर थोडंसं असं सुकल्यासारखं झालं होतं, नाहीतर डायरेक्ट असं तुम्ही उत्तप्पा म्हणतो आपण तोच केलेला आहे मी, फक्त मिनी उत्तप्पा म्हणूयात आपण. आणि ह्याला छान असं दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायचं आहे. आणि बघा मी लवकर म्हणजे असे पटकिनी सकाळी घाई असते ना आपली की मुलांना टिफिन द्यायचा आहे, मग सकाळ सकाळी ह्या गोष्टी पॉसिबलच होत नाहीत शूट करण्यासाठी, तरी पण मी प्रयत्न केले. आणि मी जर करायचं म्हटलं ना तशी खूप घाई गडबड होते माझी, जशी की आता या टिफिनमध्ये झाली की टिफिन पॅक करताना इथं मी फॉईल पेपर किंवा बटर पेपर लावून देते, तर ते विसरले मी, कारण व्हिडिओ काढायचा आहे हे डोक्यात असतं ना त्यावेळेस अशा गोष्टी राहतात, कारण जेव्हा आपण फॉईल पेपर वगैरे लावून देतो त्यावेळेस छान गरम गरम राहतात, नाहीतर पाणी सुटल्यासारखं होतं म्हणजे घाई घाई टिफिन भरताना. तर ते नक्की काम करा, माझ्याकडून ते राहिलेलं आहे. तुम्ही शॉर्ट्समध्ये पाहिलं तर मी बघा की फॉईल पेपर किंवा बटर पेपर लावून देते, म्हणजे ते व्यवस्थित राहतात. आणि दोन शेंगदाण्याचे लाडूही ठेवलेत. असा हा होता एकदम क्विक लंच बॉक्स. कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत बाय.